शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी शहरातील तांबेश्वर नगर गावठाण या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती उत्सव निमित्ताने उदय सांगळे, सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड साहेब, राजाराम मुरकुटे, ज्ञानेश्वर उबाळे, अमोल झगडे, योगेश लोंढे, सुधाकर गोळेसर, अनिल सर्वार, राजू कांबळे सर, योगेश जाधव, विजय दोडके,प्रमोद हंडोरे,बत्तीशे सर, महामित्र दत्तात्रय वायचळे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी युवा नेते उदय सांगळे, सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, महामित्र दत्ताजी वायचळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खऱ्या अर्थानं आपण दरवर्षी साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा जयंती सोहळा गुरुजी आपण या ठिकाणी साजरा करतो. अतिशय उत्साहात आनंदात आपण सर्वजण एकत्र येतो, अण्णाभाऊ साठेंना विनम्र असं अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंनी या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, आपल्या साहित्यातून कामगारांचा, शोषितांचा, वंचितांचा लढा त्यांनी दिला. आपल्या पोवाड्यातून त्यांनी दीन दलितांच्या प्रश्नांना वाचा फोडली आणि या राज्यात नाही, देशात नाही तर जगाच्या पाठीवर त्यांचा गौरव झाला. रशियासारख्या ठिकाणी आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक आहे, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांची जी चळवळ आहे, त्यांचं जे समाजासाठी योगदान आहे, त्यांनी जे साहित्य निर्माण केलं ते खऱ्या अर्थानं नव्या पिढीपर्यंत जाणं गरजेचं आहे. मी मगाशीच गुरुजी कांबळे सरांना म्हटलं की आपण दरवर्षी प्रतिमा पूजन करतो, आपण डीजे वाजवतो, परंतु जसं आपण मागच्या वेळेस शिवजयंतीला संपूर्ण तालुकाभर वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, निबंध स्पर्धा घेतल्या, कांबळे सर माझी विनंती आहे की पुढच्या वेळेस आपण आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या ग्रंथांचं वाटप आणि वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा याचं आयोजन त्या ठिकाणी करू. कारण अण्णाभाऊ साठेंचं जे काही साहित्य आहे, 2-3 दिवस शाळेत गेलेला एक मुलगा इतकं मोठं साहित्य निर्माण करतो की त्या साहित्यावर आज जगभरामध्ये लोक PhD करतायत आणि ते साहित्य नव्या पिढीपर्यंत जाणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आणि म्हणून आपण जयंती करू, प्रतिमा पूजन करू, आपण डीजेवर नाचू पण, परंतु आपल्या शाळेतल्या आणि कॉलेजच्या मुलांना अण्णाभाऊंचे जे विचार आहे ते त्यांच्यापर्यंत कसे नेता येईल हा देखील प्रयत्न आपण येणाऱ्या काळात करूया.
या ठिकाणी सर्व लहानथोर मंडळी जमलेले आहेत. उदय भाऊनी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं थोडक्यात मार्गदर्शन केलं. मलाही तेच सांगायचं आहे की प्रतिमा पूजन, पुतळा किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
जन्मतिथी किंवा जयंती आणि पुण्यतिथी या दोन दिवशी अशा महापुरुषांना केवळ आठवून नाही जमणार आहे. 1.5 दिवस शाळेमध्ये गेलेला हा माणूस, त्यांच्या साहित्यावर उदयभाऊंनी सांगितले की शेकडो लोक आज PhD करतायत. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी असते की ज्या महान पुरुषाची जयंती आपण साजरी करतो त्या महान पुरुषाविषयी आपण वाचलेला नसतं. तर ती वाचन चळवळ फार महत्वाची आहे. आपण ज्या व्यक्तीचा, ज्या महापुरुषाचा जय जयकार करतो तो जय जयकार का करतोय हे आपण फार खोलवर विचार केला पाहिजे त्याचा. आज रशियासारख्या ठिकाणी त्यांनी जो स्टॅलिनग्राडचा पोवाडा तो त्या स्वातंत्र्य काळामधील लोकांना अतिशय उत्साह देणारा ठरला. आजही त्या पोवाड्याचं त्या ठिकाणी गायन केलं जातं. म्हणजे ज्या व्यक्तीची दखल आपल्या देशाच्या बाहेर रशियासारख्या फार मोठ्या देशाने घेतली आणि अशा व्यक्तीविषयी वाचन करणं, त्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आपली जी लहान मुलं आहेत, युवक आहेत, त्या लोकांना जाणीवपूर्वक अण्णाभाऊंविषयी किंवा कुठल्याही महापुरुषांविषयी वाचायला सांगणं फार गरजेचं आहे. तर अशी चळवळ आपल्या सर्वांच्या माध्यमातून सुरू होईल अशी अपेक्षा करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा फार मोठा सन्मान केला, त्याबद्दल या मंडळाचं, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जयंती उत्सव साजरी करण्यासाठी तांबेश्वर नगर परिसरातील अनिल साळवे, प्राध्यापक रवींद्र कांबळे सर, पोपट साळवे, सनी साळवे, विशाल साळवे, लखन दोडके, नंदू वाघमारे, सचिन शिंदे, संजय देशमुख, सोमनाथ मुत्रक, संतोष लोंढे, योगेश पवार, रामा भालेराव, सुदाम पवार, सुदाम काकड, गुड्डू कडबाने, राजू भोई, भगवान बोरुडे, कुणाल साळवे, ओंकार साळवे, दीपक कांबळे आणि या सर्व तरुण तडफदार मित्रमंडळींनी मोलाचे सहकार्य केले. तांबेश्वर नगर परिसरातील महिला वर्ग, पुरुष वर्ग तसेच उपस्थित होता आणि जयंती खूप मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र कांबळे सर यांनी केले, तर अनिल भाऊ साळवे यांनी केले. SCN news साठी समाधान.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज 1 ऑगस्ट अर्थातच लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती. या 104वी जयंतीनिमित्ताने या तांबेश्वर नगर सिन्नर गावठा परिसरामध्ये उपस्थित झालेले सर्व नागरिक, रहिवासी, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय श्री उदयभाऊ सांगळे असतील, अनिलभाऊ सरवार असतील, त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्याचे सिन्नर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्षक पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे अनिलभाऊ सरवार, हॉटेल संस्कृतीचे संचालक सन्माननीय श्री ज्ञानेश्वरभाऊ उबाळे, तसेच हॉटेल भगवतीचे संचालक सन्माननीय श्री सुधाकरभाऊ गोळेसर, त्याचप्रमाणे योगेशभाऊ जाधव, विजयभाऊ दोडके, तसेच क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री राजेभाऊ कांबळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, त्याचप्रमाणे आर्थिक क्षेत्रातील तसेच शेती क्षेत्रातील अनेक प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित लाभलेले होते. ते आम्ही सर्वांचं, प्रमुख मान्यवरांचं या जयंती उत्सवाला भेट दिल्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सिन्नरवासियांना तसेच सिन्नर तालुक्यातील सर्व रहिवाशांना आज लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी तर या ठिकाणी एक सांगू शकतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे 1.5 दिवस शाळा शिकले आणि एवढी मोठी क्रांती केली त्यांनी. अण्णाभाऊ साठे नुसते शाहीरच नव्हते तर ते लोकशाहीर होते. 1.5 दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठे त्यांनी एवढी मोठी क्रांती केली. आपण देखील शिक्षणामध्ये अग्रेसर व्हावं आणि काही ना काही आपण देखील या राज्यभरात, या देशभरात त्यांच्यासारखी कुठेतरी एक क्रांती करावी अशी मी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि तांबेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं उपस्थित झालेल्या सर्वांचंच या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराज, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
2 मिनिटं शांत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनी इथे उपस्थिती दाखवली व सर्वांना या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाजातील सर्वांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच एक माझी मागणी का रशियासारख्या देशांनी जर अण्णाभाऊंचं यथोचित जर त्यांचा गौरव केला आहे, त्यांना जर या ठिकाणी साहित्यरत्न आपण म्हणतोय, तर या देशाने अनेक पक्षांनी सर्वांमिळती भारतरत्न पुरस्कार त्यांना द्यावा, या समाजाच्या वतीने आमची विनंती राहील.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त उपस्थित झालेल्या सर्व माता भगिनी आणि आमचे सर्व मित्र परिवार आणि तांबेश्वर नगरमधील सर्व रहिवासी यांनी या ठिकाणी येऊन या जयंतीच्या निमित्ताने तुमचा वेळ दिला, त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन.